गेले
पाक गेले, काय राहिलं नाही ऊसात. हं.
नीट करायलाच आता दोन तीन महिने.
हा, दोन तीन महिने, दोन तीन महिने सहज जाते. पाडवा गाठते म्हणा की. हा, आता
पुढच्या वर्षीची पण परिस्थिती अतिशय भयानक असणार आहे.
पुढच्या वर्षी आहे.
तेव्हा आम्हाला भेटलं नाही. एकंदरीत अ, धरण अ, उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती सर्वत्र होती. ज्यावेळेस गरज होती तेव्हा अ, ब- जे पाणी सोडायचं प्रमाण एकदम कमी किंवा सो आवर्तन सोडलं गे- जात नव्हतं. आंदोलन अनेक शेतकऱ्यांनी तर आंदोलन केली, उपोषणाला बसले, धरणे आंदोलन केली, परंतु तेव्हा उन्हाळ्यामध्ये पाणी सोडत नाहीत, शेते अ, पिकं वाळून जातात आणि पावसाळ्यामध्ये एकदमच जास्त पाणी, म्हणजे हे नैसर्गिक आपत्ती आहे, मान्यच करतो आम्ही, परंतु कुठेतरी अ, नियोजन असलं तर ही परिस्थिती, जो तडाखा बसलाय भयानक, तो काही प्रमाणात कमी करता आला असता. सीना नदीचा भयंकर असा महापूर आपण पाहिलोच. त्यानंतर झालेली विदारक परिस्थिती आपण सातत्याने Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये दाखवत आलेलो आहे. खर तर अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली, अनेकांची शेतं अक्षरशः खरडून गेली, मातीसहित काही काही जणांचं ते सगळं आपण पाहिलोय. परंतु या ठिकाणी पण या ठिकाणी बघू शकता की थोडस कॅमेरा फिरवा. या ठिकाणी अं, एक कुटुंब राहत होतं, चार पाच जणांचं असेल बहुतेक, या ग्रामस्थांकडून मिळालेली माहिती, ते येणारच आहे. तर अतिशय म्हणताना अं, नदीचा प्रवाह, नदी इथून अं, जवळपास एक अं, तीनशे ते चारशे मीटरवर नदी आहे आणि या नदीतील ऊस आपण बघू शकता की ऊसाचं अगदी म्हणताना काय त्या ठिकाणी काहीच राहिलेलं नाही. अं, ऊस तर अं, सोलून निघालेला आहे, त्याचं वाढ पण दिसत नाही आणि एकंदरीत त्या ठिकाणी बघू शकता की मातीसहित खरडून गेलेला आहे. अं, एक दोन महिन्यावर ऊस कारखान्याला गेला असता या शेतकऱ्याचा संबंधित, परंतु मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मातीसहित ऊसाचं अगदी अ, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अशी परिस्थिती सीना नदीच्या दोन्ही तीरावर एकंदरीत झालेली आहे. बघू शकताय की आपण त्या ठिकाणी अ, काही अ, या ठिकाणचे नागरिक देखील अ, आहेत. हा, अ, एकंदरीत आपण बघू शकता की घराची अवस्था काय झाली असेल आणि अ, जे घर या स- संबंधित कुटुंबाचं असेल त्यांची घराच्या अ, पत्रासहित पोल असू दे, बाकी साहित्य, पत्र पोल म्हणजे सिमेंटचे पोल उचमळून पडलेत म्हणताना घ- घरातील साहित्य तर वाहत अक्षरशः कुठे पण गेलं असेल. अ, पुढे आपण बघू शकता की व्हिडिओच्या माध्यमातून अ, घराचे पत्रे अतिशय म्हणताना स- पुढे वाहत गेलेत आणि जे सरकारचं दहा हजाराचं निधी एकंदरीत भेटणार आहे ते दहा हजाराचं निधी चार पत्र्यालाच दहा हजार रुपये जातील. या पंचवीस तीस पत्राचं शेडचं काय नुकसान झालं असेल या ठिकाणी. इकडे पण कॅमेरा फिरवा. या शेतकऱ्यांचं म्हणताना एकंदरीत माती, ऊस आणि अ, पत्र पण उडून गेलेत. विदारक परिस्थिती म्हणजे महापूर किती भयंकर असू शकतोय हे खर तर अतिशय भयानक परिस्थिती आपण या ठिकाणी बघू शकतोय की म्हणजे त्या शेतकऱ्याला किती दुःख झालं असेल की एकंदरीत एवढे सगळे पत्रे उडून गेलेत. ही घडी लवकरात लवकर म्हणजे लवकर ब- बसणं शक्यच नाही. एकतर शेतकरी आर्थिक हलाखीत असतोय, कर्जाचं डोंगर त्या ठिकाणी वाढत असताना शेतीचं प्लस घर आणि सगळंच म्हणताना शेत आता पुढच्या वर्षी पण अ, व्यवस्थित टिकेल असं वा- वाटत नाही, कारण शेत ही अ, लईत लई एक चार ते पाच इंचाची सुपीक माती असते आणि तेच खरडून गेलेली आहे. एक फुटापर्यंत खरडून गेले म्हणताना अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी दिसते. तो ज्या ठिकाणी अ, हे आपण घर दाखवलो, पूर्ण घराचे पत्रे सहित उडून गेलेत, अ, वाहून गेलेत पाण्यात आणि त्या घराचे मालक किंवा त्या घरातील प्रमुख व्यक्ती आहेत. काय नाव?
व्यंकट सीताराम सरोवर.
कुठलं गाव?
नंदूर.
नंदूरचं.
हा, नंदूरचा आहे. शेती माझी वांगी शिवारात आहे.
बर.
वांगी दक्षिणमध्ये. हं.
राहायला इथे होतो?
हा, राहायला येत होता. हा.
बर. किती एकर शेत आहे इथे?
तिथं माझा अडीच एकर शेत आहे.
ऊस?
हा, हो, अडीच एकर आहे.
बर. काय परिस्थिती होती म्हणजे अ, नदीला पाणी वाढत असताना त्या रात्रीची परिस्थिती काय होती आणि
लय बिकट परिस्थिती लय. हं.
तुम्हाला वाटलं होतं का घरापर्यंत पाणी येईल?
हे येत ना असं वाटलं होतं. कसं पाणी आलं नाही आतापर्यंत कधी, पण एवढं भयंकर पाणी आलं ना, तीन गुरं माझी, पाच गुरं होती, तीन काढून ठेवलोय. एक म्हैस आणि एक कालवड गेली माझी.
वाहून गेली, त्यांना काढता आलं नाही.
हा, वाहून गेली, काढता आलं नाही त्यांना.
हम्म.
हं. मग बारकं चांगलं एक वर्षाचं वासरू होतं, ते वाहून गेलं आणि तीन कसं काढलो तिकडं वर त्या हायवेला होती तीन.
हम्म. हम्म. म्हणजे च- चढावर बांधून.
हा, चढावून चढावून नेलं तिथनं. मग ह्यांना काढता आलं ना कुठं त्या दोन्हीला.
आतापर्यंत तुमचं वय आता किती आहे? पण साठ पर्यंत.
माझं साठ आहे वय माझं. हा, साठ.
इथपर्यंत पाणी आलतं का?
एक वर्ष आलं की पाच वर्ष जाऊन आलं. हा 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 तवायला.
दोन हजार.
हा, म्हणजे हे आहे ना आमचं सगळं, ही वस्ती बुडली होती.
तेव्हाची आणि आताची परिस्थिती काय होती म्हणजे?
हे लय बिकट परिस्थिती. तवाला काय झालं नव्हतं, नुकसान झालं होतं. हा, नव्हतं. हं.
अशी ऊस वगैरे खरडून गेलती का?
हे नाही नाही, काय झालं नव्हतं. उसळ सगळी होती, जागा होती. तरी पण मी आमचा बारका होतोच ना, ही आमचा खोडून गेलता निम्यातनं, निम्यातनं पागाच गेलता.
हे घर पूर्ण वाहून गेले म्हणतो.
पूर्ण होऊन गेलं, काय राहिलं नाही.
अं, पत्रे वगैरे आपल्याला तिथपर्यंत दिसत आहे.
पत्रे गेली. एक पाच पोती खात होता त्या ह्याच्यात, त्या बॅरलमध्ये.
हा हा. बर.
ती बॅरल त्या पाच पोती खातामुळे राहिली ती, नाही तर ती बी जात होता, जात होत बॅरल.
नाहीतर बॅरल पण जात.
हा.
काय काहीच राहिलं नाही म्हणजे
काय नाही, सगळं पत्रे सगळं पाक केले.
घर त्याग करून अं, घरातली वस्तू वगैरे वाहूनच गेल्या सगळ्या.
वाहून गेले, सगळं वाहून गेले. एक दोन टिकी ज्वारी होती, पण तुम्हाला सांगतो एक पोतं गहू होतं ठिकबर.
बरं.
हं. वैरण दोनशे कडबा वैरण होता इथं. ती वाहून गेला, सगळं वाहून गेला ते वैरण.
कसं वाटतंय म्हणजे काय?
आता काय इलाज काय त्याला सांगा हा. सगळं परिस्थिती आवड आता सध्या जनावर वैरण आहे आमच्या.
हम्म.
हं, गावात बांधून घेऊन तिथं बी वैरण आली नाही. एक दिवसाला आठ दिवसाला इथं आणतंय ती, असंच कोणाचं कोणी घेऊन जात आहे की नाही, असंच काही व्यवस्थित चारा देत नाही ती, काय नाही ती.
आता राहायला वगैरे कसं काय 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 केलं नियोजन?
राहायला आता काय गावात गेल्यावर राहायला घर गावात आहे, तिथे गेला होत ना सगळं.
आता भांड्या कुंडे पाक वाहून गेल्या.
हा, भांडून गेली ती सगळी गेली बघून. हो का बाटली राहिली बघा एवढी, बघा बघा ही ही एक बाटली आहे आणि वर एक अजून एक बाटली, दोन बाटली राहिले लोकांकडे.
हम्म.
<clears throat> पत्र वगैरे तशीच वाहून गेले. आता काय राहिले ते काय वाहून पूर्ण पुढेच गेले असेल.
नाही, तशी पण काय काय वाहून गेले, काय वाहून गेले ते फक्त ते आता जाम होते ना, वरलं वरला जे भाव होता ना ते तेवढा राहिलाय तेवढा.
हं. हं, हं. बरं.
हं.
खरं तर अ, त्या ठिकाणी अ, जर पुढंसं दाखवता येत असेल तर पुढे दाखवा. अतिशय भयानक म्हणजे पत्रे ह्या झाडाला तटून किंवा जेवढे काय वाचता येईल तेवढेच फक्त राहिले.
पंच पंचवीस पत्र होती, पंचवीस पत्र, पंचवीस पत्र सोडा.
पंचवीस पत्रे होती.
हा म्हणजे पाच सहा गुरं माझ्या सगळे आत बसून, पाच गुरं आत बसून माझ्या सगळी.
हं, हं.
हं. हे बघा, हो का, हे हो का, हे पट्टा, हे जनावर सगळी लाईन होती माझ्या सगळी.
सगळंच अ,
हं.
सिमेंटचे पोलं पण उचमळून पडले दिसते.
हं, सिमेंटचे काय मोडले पाक सगळे.
आणि ते टावर पण पडले.
सर ते टावर पडले मोठा झाला, मग आमची वस्ती कसं राहते सांगा बघ. तसलं पाणी, एवढं पाणी भयंकर होतं.
म्हणजे भयानक टावर पडले.
हा हा मग हा हा जवळजवळ आमच्या वस्तीच्या वर जवळजवळ तीन चार फूट पाणी होतं.
हां, हां.
चार फूट पाणी होतं.
म्हणजे घर पाण्याच्या खाली, अ, घराच्या वर चार फूट पाणी.
चार फूट पाणी होतं घराच्या वर. हा पत्र्याच्या वर.
पत्रे शेडवर. ही परिस्थिती होती. एकंदरीत टॉवर उचमळून पडले, उन्मळून पडले असतील तर अ, शेतीचं जे खरडून गेलेली माती असू दे, ही असू दे.
आता आमचं कसं माहिती का, सगळं ही सगळं ऊस सगळं सत्यानाश झालं, सगळं खरडून गेलं, आत सगळं खरडले पाक सगळं. ते ऊस काय ये- हे येत नाही ना, काय काय येत नाही, हे वापरून येत नाही, खरा झालं सगळं.
पुढच्या वर्षी काय पिकील असं वाटतंय का? काय वाटत? हं,
त्याचा सगळा काटा नाही करा. काय ही लाकडं पंधराशे वाळते ही.
हं.
ते ऊस गेलं आडू पडलं सगळा. हं.
सरकारकडे काय अपेक्षा आहे?
काय आपण आता काय देते कोणाला, काय देते घेते काय त्यांच्या आता म्हण हा खरड्याला काय देतो असं म्हणाल ते त्यांनी सांगते बरं, ही करणार खाली माणसं करावं की.
दिल वाटतंय का म्हणताना ज्यांची खरड शेती म्हणले ते. ज्यांच्या शेतात सरकार असं पण म्हणते, ज्यांच्या शेतातली माती वाहून गेली त्यांना फुकट माती दे देण्यात येईल वगैरे.
हम्म. हम्म.
तुम्ही आणणार का?
बरं झाले मग टाकायला ते. हं आता खड्डे पडले ते तुम्ही इकडं आत.
हं,
खड्डे पडले ते काय जाग्यात अं, असं कमराला गाळ पडलाय, ऊस झाकून गेला पाक सगळा.
हं.
मग ती वापरत बी नाही ना, काय नाही, सळून जाते असं तोडता बिडता काय देत त्याला. हम्म. ते परिस्थिती अवघड झाली.
खर तर
कधीच कधीच झालं ना आमची एवढं आता असं जसं आम्हाला कळतं ना तसं कधीच आमचा प्रश्न आता आम्हाला ना असा. हम्म. आणि राहायला आमची जवळ दोन सव्वा दोन अडीच एकर जमीन आहे, एवढीच आहे जमीन. काय बा बक्कळ नाही बाबा, पाच दहा एकर, एक दोन एकर गेली, चार एकर गेली झालं म्हणाला, काहीच नाही पोझिशन.
<coughs> सर्वत्रच अशी विदारक परिस्थिती आहे आणि एकंदरीत खरं तर अ, या सरकारचं अ, कौतुक करावंसं वाटतं की आत- कमीत कमी फुल ना फुलाची पाकळी ही अ, सरकारची मदत ही अ, शेतकऱ्यांना पुन्हा उभारी देऊ शकणार नाही.
हम्म.
परंतु बुडत्याला काडीचा आधार म्हणल्यासारखं एकतीस हजार कोटीपर्यंत जे अ, सध्याचं महायुतीचं सरकारनं जाहीर केलं आणि एकंदरीत अ, अतिशय वेगाने शेतकऱ्यांच्या खात्यावर अ, रक्कम जमा करणार आहे, ते कुठेतरी थोडंसं दिलासादायक वाटते चित्र. आणि त्याचबरोबर जे घरात पा पाणी अ, शिरलं होतं त्यांना जे दहा दहा हजारचं प्रत्येकी अनुदान अ, त्वरित अ, त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे, ते सुद्धा कुठेतरी सकारात्मक अ, गोष्ट वाटते. आणि एकंदरीत सरकारची भरीव मदत ही सरसकट शेतकऱ्यांना, या बाधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावा आणि यामध्ये दिरंगाई वेळ लागू नये आणि एकंदरीत पारदर्शकपणाने अतिशय म्हणताना कुठे काही घोळ घोटाळा वगैरे न होता शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलं पाहिजे पारदर्शक. एकही शेतकरी या ह्या अनुदानापासून वाचता कामा नये, कारण अ, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या आम्ही Solapur Timesच्या माध्यमातून प्रत्येक भागातील तलाठी असू दे, ग्रामसेवक सर्कल यांना पण आम्ही आवाहन करतो की शेतकऱ्यांची विदारक परिस्थिती आहे, राजकारण होता कामा नये आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना न- त्वरित रक्कम त्यांच्या खात्यावर जमा झाली पाहिजे, एवढंच आम्ही या स्पेशल एअरपोर्टच्या माध्यमातून सांगतो. Solapur Times मध्ये कॅमेरा पर्सन अनिल सह विजय पुजारी, Solapur Times, Nandur. या भागात तुम्ही राहताय, अ, एकंदरीत शेतीची परिस्थिती बघून तुम्हाला काय वाटते आणि कधीपर्यंत जे खरडून गेलेत कधीपर्यंत हाताखाली येतील?
आता ह्याला वरीस लागते हाताखाली यायला सगळं.
हम्म.
हा, आता त्याला लेवल करायचं तुम्हाला सांगतोय का, ते ही सगळं बाजूला करायचं.
हम्म.
एक जवळजवळ पाच सात महिने जाते, पाड्या पण जाते टायमिंग. आता ही रान वाळायला नाही ना म्हणून बी आता एक महिना जाते, महिना. आता एक महिन्यात काय करता येत नाही मला, आज जाता येत नाही.
ऊस तर पाक खरडून गेले, ऊस
पाक गेले, काय राहिलं नाही ऊसाचं. हं.
नीट करायलाच आता दोन तीन महिने लागले.
हा, दोन तीन महिने, दोन तीन महिने सहज जाते. पाडवा गाठते म्हणा की. हा, आता हे
पुढच्या वर्षीची पण परिस्थिती अतिशय भ- भयानक असणार आहे.
पुढच्या वर्षी आहे मग काय खरं झालं, सगळं संपलं, सगळं सगळं संपलं मग.
बरं, तुम्हाला हे विचारतो आता की बाबा अशी परिस्थिती कायमच असणार आहे, म्हणजे कायम असणार आहे म्हणतो ना, नदी जवळ आहे आणि ह्या शे- ही शेतकऱ्यांचं काय होणार?
बरोबर आहे, तसं होणार ते सगळं.
हा, कारण निसर्ग कोणाच्या हातात नाही, आपण ते बोलू नये पण हा.
हा, म्हणजे सगळं आमच्या नदीचं आता काय खरंच नाही. हे निसर्ग हातात नाही आणि शेवटी काय खरं नाही, आमच्या नदीच्या कडे जमीन जात नाही जवळ हजार फुट काहीच राहत नाही आमचं. हे असं वर्षात जर होत चाललं तर शेवटी नदी तयार होते. हा,
अजून एक आम्ही सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांना विचारताना श- न- शेतकरी म्हणत होते की बाबा उन्हाळ्यामध्ये आम्हाला पाणी सोडत नाहीत आणि पावसाळ्यामध्ये एकदमच असं पाणी, उन्हाळ्यामध्ये आम्ही बघतो की ही नदी कोरडी असते आणि पावसाळ्यामध्ये अं, एकदमच तीन तीन लाखांना पाणी अडीच
सोडत नाही. हा, बरोबर आहे की मग तिने सोडते ते. हा, पावसाळ्यामध्ये पाणी सोडते ती. हा, एकदम तीन तीन लाखात सोडते ती. आता ते तसं बघायला गेलं तर आम्हाला एकदाही पाणी आलं नाही त्यांचं. आता वीस वर्ष झालं, उन्हाळ्यामध्ये नाही, कवाच नाही त्याचं पाणी नाही वाटत.
उन्हाळ्यात. हम्म.
आता ह्या दोन मागटले एक तीन ते पाच वर्ष झालं तर आणि हे पाणी सोडलं, ते बी कसं सोडायचं नियोजन पण आहे त्यांचं.
हम्म, हम्म,
सोडलं म्हणजे एकदम तीन तीन लाख चार चार लाख सोडते एकदम.
हम्म.
ते कसं पाणी सोडत सोडत गेलं तर शेतकऱ्याला धोका होत नाही काय. ते एकदम सोडले खरं झालं, वाट लागते आमच्या सगळे शेतकरी नदीच्या कडे सगळे हजार चौदाशे फुटामध्ये वाट लागते सगळे.
कुठेतरी हे शेतकऱ्यांचं सरकारचं चुकी आहे असं वाटतंय का?
हम्म, त्यांचं सरकारचं काही पाणी सोडायचं. हा, चूक आहे होय की मग.
सरकारची चुकी आहे ना?
हा, त्याचं नियोजन आहे पाणी सोडायचं. तुम्हाला सांगतो कसं सोडायला पाहिजे पाणी, थोडं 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 सोडलं म्हणजे पाणी जाते खाली. ते एकदम तीन लाख चार लाख सोडल्यावर मग ते नदीच्या कडे जे जवळजवळ हजार दीड हजार फुटापर्यंत नाही, इकडे तिकडे दीड हजार रुपये, इकडे दीड हजार रुपये, काहीच राहत नाही आमच्या शेतकऱ्याचं.
जे वेगवेगळ्या धरणातून नदीतून पाणी आलं सीना नदीला, त्यां- त्यांना असं वाटलं होतं की त्या प्रकल्पामधून की अं, पाऊस होणार नाही, तुमच्या भविष्यासाठीच त्यांनी पाणी जपून ठेवलं होतं आणि एकदम जेव्हा लयच एकदम पाव पाऊस पडायला लागला तेव्हा हळूहळू एकदम जास्त सोडा.
ती आम्हाला पाणीच येत नाही त्याचं.
हम्म.
हा, मोप सगळे आजदार खामदार तिथे गेली पण तिने पाणी सोडलं नाही.
हम्म. हम्म.
हा, त्या टायमाला आमचे ऊस वाळून गेले आमचे.
मग तेव्हा सोडलाच तर आता सोडायला काय हरकत नाही पाणी.
शेतकऱ्यांचा हा देखील मुद्दा अतिशय योग्य वाटतोय, कारण आम्ही सोलापूर टाइम्सच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी रिपोर्टिंग केलो, ज्या ज्या ठिकाणी ही परिस्थिती मांडलो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून हेच पाहायला मिळालं की बाबा एकंदरीत ज्यावेळेस गरज होती तेव्हा आम्हाला भेटलं नाही. एकंदरीत अ, धरण अ, उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती सर्वत्र होती. ज्यावेळेस गरज होती तेव्हा अ, ब- जे पाणी सोडायचं प्रमाण हे एकदम कमी किंवा सो आवर्तन सोडलं गे- जात नव्हतं. आंदोलन अनेक शेतकऱ्यांनी तर आंदोलने केली, उपोषणाला बसले, धरणे आंदोलन केली, परंतु तेव्हा उन्हाळ्यामध्ये पाणी सोडत नाहीत, शेते अ, पिकं वाळून जातात आणि पावसाळ्यामध्ये एकदमच जास्त पाणी, म्हणजे हे नैसर्गिक आपत्ती आहे, मान्यच करतो आम्ही, परंतु कुठेतरी अ, नियोजन असलं तर ही परिस्थिती, जो तडाखा बसलाय भयानक, तो काही प्रमाणात कमी करता आला असता, असं देखील शेतकऱ्यांचं, या भागातील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. Solapur Times मध्ये कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Nandur.